नमस्कार मित्रांनो, सकाळच्या पारी बघा मसाला भाजाय चालू आहे या. आईला म्हणलं स्वयंपाक कर, सकाळ सकाळ भाजून घेते मसाला. तर आम्ही साफसफाई करून निर्मळ आमचा मसाला भाजतो बघा. म्हणजे समजा नीटनीटकं करून एकदाच ठेवायचं, चिरून चिरून फिरून सगळं एकदा ठेवायचं आणि पुन्हा का असा मसाला भाजायचा. जाळ बिळ का दणक्या लावलाय, वारं सुटले म्हणून मागणं पाट लावली ती या. तर ऑर्डर साठी तुम्हाला तर लय वेळा आम्ही सांगितलंय कशी कशी ऑर्डर करायची, तरी पण अजून एकदा सांगते मी. थांबा, आधी मला ही धन काढू द्या. भाजल्या ते धन लाल भडक असं भाजायला लागतंय बघा. तवा चटणी मग खमंग होती. ते काय गॅसवर नुसतं उलत पालत करायचं आणि मग हे असं नसतंय. स्वयंपाक खायचा आम्ही करतो शिगडी ह्याच्यावर, पण मसाला म्हणलं का चूल ही पेटवावीच लागती, त्याशिवाय चव नाही. कुठलं बी काम आटासाना केलं तर चांगलं होतंय का नाही? म्हणूनच बघा काही मसाला भाजाय चालू आहे या. तर तुम्हाला मी सांगणार होती ऑर्डर कशी करायची. ऑर्डर आता तुम्हाला जर पाहिजे असेल, आता 1 किलो ऑर्डर तुम्हाला किमतीपासून चालू करते. 1 किलो मसाला 650 रुपये घरपोच, म्हणजे कुरिअर खर्चासकट 650 रुपये किलो. आणि तुम्ही व्हॉट्सअप नंबर देते मी, 7498975195, 7498975195 ह्या नंबरवर व्हॉट्सअपला संपर्क साधायचा, म्हणजे मेसेज करायचा. आणि आता तुम्हाला दर तर मी सांगितला जाय, तिथं तुमचा पत्ता, तुम्ही जिथं राहताय तिथला पिनकोड, तुमचा मोबाईल नंबर चालूचा, ते सगळं पत्त्यात द्यायचं. आणि आता तुम्हाला दर तर माहिती असल्यामुळं तुम्ही डायरेक्ट पेमेंट करू शकता. आणि पेमेंट केल्यानंतर ना स्क्रीनशॉट पाठवायचा. ते पेमेंट आलं फोन पेला, कशाला गुगल पे, सगळा नंबर एकच आहे बरं का. पुन्हा ही फोन पे का गुगल पे का तुम्ही ती विचारायसाठी. पण आम्ही व्हॉट्सअपला सकाळी जरी कामात असलो रात्रीच्याला बघणार 100%. त्यामुळं स्क्रीनशॉट टाकायला तेवढा विसरू नका. तर अशी ऑर्डरची ही काय म्हणते ती प्रतिक्रिया आहे, म्हणजे तुम्हाला कसे कसं करायचं त्याची प्रोसेस आहे बघा. तर तुम्ही करू शकता ऑर्डर. आणि आपला मसालाचा शुद्ध स्वच्छ, आणि तुम्ही म्हणताल आपल्याला देवाच्या कार्यक्रमाला पाहिजे, तर देवाच्या कार्यक्रमाला सुद्धा आमचा मसाला निर्मळ केलेला असतोय. का तर आम्ही वशाट मशाट केलं तरी आम्ही मसाला भाजत नाही, निर्मळ भाजतो करतो. त्यामुळं तुम्ही बिनधास्त डोळे झाकून ऑर्डर करू शकता. आणि ऑर्डर केल्यानंतर ना महाराष्ट्रात असेल तर 2-4 दिवसात येऊ शकतंय, आणि महाराष्ट्राच्या बाहेर असेल तर एक 8 दिवस तर लागतील, कारण कुरिअरला यायला टाइम लागतो आणि आपण कुरिअरनं मसाला पाठवतो. तुम्हाला म्हणलं अगोदर माहिती देऊया आता. नाही तरी पण आम्ही एवढं व्हिडिओ मध्ये सांगतो, तरी पण दादा फोन पे नंबर आहे का, दादा किती रुपयाला आहे, असं ह्यांना फोन करून विचारतात, कारण ही फोन उचलायला ऑर्डरचं ह्यांनीच असते ते.
का तर आपल्याला मसाला भाजायचा, घरचं काम असतंय, त्यामुळं आपल्याला काही वेळ भेटत नाही. यांच्याकडे समजा तसलं कंचाट दिलं या, त्यांना पण तसं काम नसतंय असं नसतंय. दिवसभर कामात एखाद दिवशी शेतातलं असू कशाचं असू काम असलं का मग रात्रीचं ती आम्ही कुणाचं मेसेज आल्या तर काय कोणी पाठवलंय ती बघतो, नंतर ऑर्डर टाकतो. तुम्ही जर आज ऑर्डर टाकली तर उद्यापर्यंत तुमच्यापर्यंत ऑर्डर येणार ती. म्हणजे आम्ही इथनं सोडणार हो, उद्याच्याला इथनं ऑफिसला टाकणार, पुन्हा तिथनं त्यांची मोठी प्रोसेस असं चालू असतंय ते. तर आता म्हणलं आधी मसाला भाजून घ्यावा, पुन्हा कांदा भाजायला टाकावा, कारण कांदा भाजायला वेळ लागतोय. मग कांदा भाजला काय मिरच्या भाजायच्या. पुन्हा 2 दिवस झालं उघडीक दिली या, नाहीतर मागच्या 2-4 रोजात तर तुम्हाला माहिती वादळ आहे. वादळीच्या मिरच्या जर बाहेर काढायच्या म्हणलं झालं शिसमून गेलं, पुन्हा बारीक होत नाही. त्याला वातावरण ही बघून बघा करावं लागते चटणी. हे आमच्या मसाल्याचं नाव, हे मसाला कसला आहे तुम्ही म्हणता, त्याला काय वेगळं नाव तुम्ही काय सांगते, ती खट्टा मसाला काय कोण काय काय म्हणतं त्याला, ती काय आम्हाला तसलं माहित नाही. पण आमच्याकडे ही आमचा काळा मसाला, म्हणजे आमच्या भाषेत इसूर म्हणतो बघा आम्ही ह्याला, काळं तिखट इसूर काळा मसाला. आणि तांबडा मसाला आपण काय बनवत नाही, तांबडा मसाला बनवत नाही. काय ते कसलं कसलं लसणाचे आहे म्हणता तुम्ही, तसलं काय नाही. आपल्याच्यानं जेवढं होतंय म्हणजे एकच प्रकार करायचा पण चांगला करायचा, मसाला बिसाला घालून झणझणीत तिखट असतंय, नुसतं भाजीतच टाकायचं या. असं आमचं भाजायचं चालू असतं या. आणि सकाळ सकाळ काय झालंय, वारं सुटलंय, तिकडून वारं आलं का बाहेर जाळ येतोय, भाजायचं तसंच राहतंय. म्हणून मागणं 2 पाट लावल्यात, बसली भुईला पण म्हणलं पाट त्याला लावूया म्हणलं, म्हणजे कना कना भाजतं या. आईला म्हणलं कर स्वयंपाक, आई करती या, भाजी करती, आता चपात्या करायला लागली या. आणि रात्री जरा यात्रेला गेल्यामुळं यायला उशीर झालता. आणि अनुसा तर आमच्या धटपणा काय तुम्हाला सांगायचा, अहो एवढ्या पण अंकिता सुद्धा आमची बसली नव्हती. आताशी 1.5 वर्ष झाले पुरीला, आणि त्या गाडीतनं उतरना 2-3 चक्रा मारल्या, 2-3 फेऱ्या झाल्या तिच्या, तरी त्या माणसाने एका फेरीचं पैसे घेतलं नाही तर बरं का, बारकाय असू द्या बसू द्या म्हणलं. पण ही मोठी का उतरवली की ही मोठी उतरवली का, अनुला कशी बसवली अनुला कशी बसवली करायला लागली. आता बारकाय म्हणून त्या माणसानं फुकाट बसवलं, दोनदा ह्यांना बी बसवलं की तसल्या उड्या मारायच्या टनाटन ती काळा असतंय त्यात, त्यात सुद्धा आणू जाऊन आमचं उड्या मारत होतं. लय आणू चॅप्टर हाय. आणि रात्री यायला 1 वाजल्या बघा, ऑर्केस्ट्रा आणि हिन होता तिथं बघायला. मग थांबलो 1 वाजोस तर पुन्हा पोरं झोपायला लागली लईच, तर मग आलो बघा निघून. काय करायचं, आज बी हाय कसला तरी कार्यक्रम म्हणते ते कोणा, तेव्हा आज जाया मिळतंय का नाही.
लेकरांना खायला देऊ का तर नको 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 म्हणायची. आणि झोक्यात पाळण्यात बसायला, हा ह्यात बसवा त्यात बसवा. लेकरासनी असलं काय खेळणं बिळणं दिसलं का भुकाच लागत नाही त्या. आता तसलं पोंग आणलं तवा सांगोलच्या जत्रा गेलो तवा बी आणलं होतं. आणि राती बी बघा तसलं पोंग घेतल्या तर आणू नका हितनं चांगलं एवढ्या कोसाव जाऊस तर त्याचं ते कागदच मागचं फाडलं, मग काय वाचतंय ते आता. पुन्हा 20 रुपयाचा फुगा फुगा दिसला का त्याच्याकडे हात. मी तर म्हणते ही पुरगी एवढी कुठं नेऊन आता काय दिसल ते मागतंय. दीदी होती, गुड्डी होती, मुनी होती, बापू होती, पर असली नव्हती बघा. लयच बारका हाय शेंडा फळ पर लय चॅप्टर आहे. त्याच्या मनाजोगं केलं तर बरं, नाही तर मग थया थयाच नाचतंय, माणसात बी नाचतंय, लोळतंय खालीच. काय सांगायचंय त्याची गमत. आणि एक वाजच तर पोरगी ती झोपली नाही की मोना बापू झोपली. दीदी तर काय उभाच राहत होती, दिसत नाही मला ह्या माणसांच्या आणणं, त्या बायांच्या आणणं दिसत नाही. आता उंच उंच बायका असते त्या, आणि बारकी पोरगी जर खाली बसली त्यांच्या डोक्याच्या ह्याला काय दिसणार आहे. उभा राहत होती, उभा राहिली का बाया मागणं खडं फेकायच्या. काय कार्यक्रम बघत असाल तुम्ही तुमच्या इकडे असलं तर बायका तशाच करते त्या बघा. बारकं लिकरू दिसलं तरी दगड हाणते त्या, बस खाली, मागणं दगड हाणते त्या, बस खाली. म्हातारा असलं तरी बी हाणते त्या. काय बाया म्हणलं एका मावशीला तर म्हणलं अहो बारकी चिरकी लेकरं आहे ते कसं हाणताय हो दगड, आवा दिसत नाही. आवा जातोय म्हणलं आम्ही यायला लागलो होतो पोरं उठवून, 5 मिनिटं उभा राहिलो होतो पोरं उठवूस तर घेऊस तर बिचारीनं दगड का दगड हाणली. काय करायचं बायानं. नाही नाही ती पहिल्यासारखी मायाळू माणसं राहिली नाही ती आजकाल, आपला स्वार्थ बघते ती व. नाही पण भारी होती जत्रा बरं का, कारण लय दिवसांना माझं लग्न झाल्यावर 2च यात्रा भरल्या होत्या आमच्या गावात. अंकिता जन्मली पण नव्हती अजून, लग्न झाल्या वर्षी एक, पण अंकिता आमची 4 महिन्याची होती तवा एक भरली होती, त्याच्यावर आताच भरली यात्रा. तरी बघा मला बसायचं होतं बरं का तसल्या ह्याच्यात ब्रेक डान्सात, काय करायचं ब्रेक डान्सच नव्हता, नाही बसली, पोरच बसवली 2-3 झोक्यातनी पाळण्यातनी आणि आलो बघा. ब्रेक डान्स असलं म्हणजे कसं भारी वाटतं. आणि उंच पाळणं होतं, किती आमच्या घरा इतकं असतील तरी गोल फिरत होता असं. त्याला 7-8 सातच का 5च बाकडं होतं बघा त्यात बसायचं. बसू दे मोठ्या बाया बिया. मला म्हणत होती आमची चुलत नणंद आलती तिथं, बस की अगं बस की. नको बायानं म्हणलं मला तसल्यातनं गोल फिरलं असं का खाली चक्कर येते, खाली बघितलं का ते बसायलाच नको. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ऑर्डर करा. मसाला भाजायचा चालू आहे आणि ताजा ताजा कायम मसाला असतोय बघा. कुणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करा. नंबर मी सुरुवातीला सांगितलाय, दोनदा सांगितलाय. बाय.